मागील एपिसोडमध्ये आपण पाहिलं होतं, डीजाने आत्याबरोबर आणि आत्तोबाबरोबर जोरदार भांडण काढलेलं असतं आणि आत्याने डीजाला चार ते पाच कानाखाली वाजवलेले असतात आणि डीजा आता भांडण काढून तो बाहेर येऊन एकटाच बसलेला असतो. त्याच्या डोळ्यामध्ये पाणी असतं आणि तो आता सत्याचा आणि मंजूचा विचार करू लागतो. सत मंजूने सत्याला का बरं नकार दिला असेल, मंजू अशी का वागली असेल, असाच विचार त्याच्या मनात येत असतो. तेवढ्यातच तेथे अमृता येते आणि अमृता आता डीजाला विचारू लागते की डीजा, काय झाले, तू असं का बसलायस आणि तू रडतोयस, काय झाले सांग ना. त्यावर आता डीजा आपले डोळे पुसतो आणि अमृताला म्हणू लागतो की काय नाही गं अमृता, असंच मी बसलो आहे. त्यावर आता डीजा तिला सांगत नसतो. अमृता म्हणते, डीजान मला सांगणार नाहीच ना, पण मला माहिती आहे की तू का रडत आहेस. मगाशी आत्याचं आणि तुझं भांडण मी ऐकलंय आणि सगळं ना मला कळालंय बघ, तू इथे का रडत बसलायस. तर आता अमृता डीजाजवळ जाऊन बसते आणि म्हणू लागते, तू सत्याचा सत्यादाजीचा आणि मंजू दिदीचा एवढा विचार करत आहेस ना, हे मला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं बघ. त्यावर आता डीजा म्हणू लागतो, होय ना अमरे, मला पण खूप वाईट वाटते बघ आणि माझ्या मम्मी पप्पाचा मला एवढा राग येत आहे ना, मला माझे मम्मी पप्पा असं वागतील असं मला वाटलं पण नव्हतं. तिकडे सत्याच सत्यादाजी सत्यादादा आणि मंजू मंजूचा डिवोर्स होणार आहे आणि सगळ्यात जास्त आनंद माझ्या आईबाबाला होत आहे बघ. आणि माझी आई म्हणजे माझी मम्मी अशी का आहे आणि आपली मंजीच बघ ना, माझी आई म मंजीला एवढं काही बोलत असते, पण मंजू कसं समजूतदारपणाने सगळं काही पुढच्याचं ऐकून घेते आणि कितीही तिला जर बोललं तरी ती उलटं बोलत नाही आणि ती कोणालाच दुखवत नाही. म्हणजे अशीच आहे. आणि माझे आईबाबा बघ सतत तिच्याबरोबर भांडण करत असतात, तिच्या विरोधात काहीतरी करतच असतात. कधी कधी आमरे मला असं वाटते ना की मला ना माझ्या आईबाबांना बघून ना मला स्वतःलाच स्वतःचीच कीव येते आणि स्वतःचाच राग येतोय बघ. तर आता पुढे अमृता डीजेचा हात हातामध्ये घेते आणि ती म्हणू लागते, हे बघ डीजा, तू ना आता काही काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. डीजा म्हणू लागतो, पण अमरे आता आपण पुढे काय करायचं? सत मंजू मंजूने तर सत्यादादाला नकार दिला आहे, मग आता काय करायचं? त्यावर आता अमृता म्हणू लागते, आपण आता काहीच करू शकत नाही, पण आपण एक काम करू शकतोय. तुझी आई आहे ना, आत्या आणि आतोबा, हे तर आपल्याला माहीत आहे की सत्यादाजीचा आणि मंजू मंजूदिदीचा डिवॉर्स होण्यासाठी ते सारखे काहीतरी कारस्थान करत आहेत आणि तेच आपल्याला अडवायचं आहे. आणि कसंबसं सत्यादाजी दाजीला आणि मंजूदिदीला आपल्याला एकत्र आणायचं आहे.
तर इकडे डिजा पण म्हणू लागतो, होय अमृता, बरोबर आहे, ही माझी मम्मी आहे ना काहीतरी कारस्थान करणारच आहे, तिला ना मी अडवतो आणि आपण काहीतरी आता करायलाच हवं. सत डिवॉर्स होण्याआधीच सत्यादादाला आणि मंजूला एकत्र आणण्यासाठी आपल्याला काहीतरी करावंच लागेल.